रनाळा ग्रामपंचायततर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच श्री पंकज साबळे, उपसरपंच अंकिताताई तळेकर, सदस्य अरविंद डोंगरे, प्रदीप सपाटे, सुनील चलपे, अमीर खान, स्वप्नील फुकटे, मयूर गणेर, मंगलाताई ठाकरे, इंदुताई पाटील, सुनीताताई नंदेश्वर, अर्चनाताई ठाकरे, स्मिताताई भोयर, रश्मिताई इंगले. अवैध मादक पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण आणण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत जुनी कामठी पोलिसांनी धाड टाकत MD drugs विक्रेत्याला रंगेहात पकडले. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 3,47,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीला अटक करण्यात आली, तर एक फरार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मिळालेल्या गुप्त खबरेवरून दिनांक 13 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 वाजता नागपूर कामठी रोडवरील महिंद्रा उन्नती शोरूमजवळील आउटर रिंग रोडच्या पुलाखाली सापळा रचण्यात आला. यावेळी दोन पंचांच्या उपस्थितीत आरोपीची झडती घेण्यात आली असता 55 ग्रॅम MD powder किंमत 2,75,000 रुपये, mobile phone, Honda shine motorcycle, नगदी 11,060 रुपये मिळून आले. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे 3,47,570 रुपये एवढी आहे. या प्रकरणात अटक आरोपीचे नाव नवनीत सुरेश शेवाने, वय 28 वर्ष, राहणार आराधना नगर, बेडगाव असे असून पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्याला MD पावडरचा पुरवठा करणारा गोलू नावाचा इसम सध्या फरार आहे. सदर आरोपींनी मिळून मेफेड्रोन MD drugs अवैधरित्या विक्रीसाठी ठेवून NDPS कायद्याच्या कलम 8 क, 22 क, 29 अंतर्गत गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाडसी कारवाईत PSI Akash Mahalle, PSI Milind Meshram, PSI Sagar Bhandari, PSI Akshay Sawant, head constable Abdul Kaleem, Abhay moon आणि PC Pravin यांनी सहभाग घेतला. जुनी कामठी पोलिसांच्या या यशस्वी कारवाईने MD विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी फरार आरोपीचा शोध सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे.